राहुरी तालुक्यातील वडनेर भागात दुसरा बिबट्या जेरबंद करण्यात आलाय. या ठिकाणी दोन बिबट्यांचा मुक्त संचार असल्याचं पाहायला मिळतंय. राहुरी तालुक्यातील वडनेर परिसरात शेतात पाणी भरण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर हल्ला चढवत धड शरीरावेगळं केल्यानं शेतकऱ्याचा या घटनेत दुर्दैवी मृत्यू झाला. शेतकऱ्याला ठार करणारा नरभक्षक बिबट्या चोवीस तासात वन विभागानं जेरबंद केला. दरम्यान मंगळवारी रात्री आणखी एक बिबट्या जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. पिंजऱ्याच्या बाहेर आणि शेतात फिरताना दोन बिबटे कॅमेऱ्यात कैद झालेत. सोमवारी पहाटे शोभाचंद गव्हाणे हे मकाच्या पिकास पाणी देण्यासाठी गेले असता बिबट्यानं त्यांच्यावर हल्ला करत त्यांना जागीच ठार मारल्याची घटना सोमवारी सकाळी उघडकीस आली. या घटनेनं वनविभाग प्रशासन खडबडून जागं झालंय. दरम्यान माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी आक्रमक भूमिका घेत याबाबत वन विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं होतं. दरम्यान नरभक्षक बिबट्याला तात्काळ जेरबंद करण्याची मागणी करण्यात आली होती. वडनेर येथील नरभक्षक बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने तात्काळ कार्यवाही करत टीम रवाना करून या भागात टॅब कॅमेराही बसवण्यात आला होता. अखेर सोमवारी रात्री एक वाजण्याच्या दरम्यान नरभक्षक बिबट्या जेरबंद करण्यास वन विभागास यश आलं. तर मंगळवारी रात्री अकरा वाजता दुसरा बिबट्या जेरबंद झाला. जेरबंद झालेल्या बिबट्याच्या पिंजऱ्याच्या बाहेरच्या बाजूला तिसरा बिबट्या कॅमेऱ्यात कैद झाला असून चौथा बिबट्या शेतात फिरताना काही शेतकऱ्यांनी पाहिलाय. वन विभागाने दुसरा बिबट्या डिग्रस नर्सरी येथे हलवलाय. तर दोन दिवसात या ठिकाणी दोन बिबटे जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. यावरून गव्हाणे यांच्या शेताजवळ आणखी दोन बिबटे असल्याचं वन विभागानं सांगितलंय. राहुरी तालुक्यातील वडनेर परिसरात बिबट्या पकडण्यासाठी उपवनसंरक्षक डी डी सालविठ्ठल, सहाय्यक वनसंरक्षक गणेश मिसाळ यांच्या अधिपत्याखाली राहुरीचे वनक्षेत्रपाल युवराज पाचारणे, वनपाल राजू रायकर, वनपाल लक्ष्मण शेंडगे, वनपाल सचिन शहाणे, वनपाल गणेश गिरी, वनरक्षक मदन गाडेकर, वनरक्षक समाधान चव्हाण, वनरक्षक सागर वाकचौरे, वनरक्षक शंकर खेमनर, वनरक्षक महेश ससे, वनरक्षक रामचंद्र आडागडे, शंकर खेमनर, अंकराज जाधव, पोपट ढोकणे, ताराचंद गायकवाड, राजेंद्र घुगे आदींचा सहभाग आदींचा सहभाग होता. प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri, Ahilyanagar.